अन्न आणि औषध प्रशासन रत्नागिरी आणि दापोली तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं दापोली येथं ग्राहक जागरूकता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं दापोली तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं ग्राहकांना आवाहन करण्यात आलं आहे की ऑनलाईन फंडाच्या आणि सवलतीच्या चुकीच्या संकल्पनांच्या मागे न धावता आपण स्थानिक केमिस्टकडूनच औषधं खरेदी करा आणि आपलं आरोग्य अधिक उत्तम राखा, असं आवाहन ग्राहक जागरूकता अभियानाच्या निमित्तानं अन्न आणि औषध प्रशासन रत्नागिरी, दापोली तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपण जाणून घेऊया या केमिस्ट अँड ड्रगिस्ट दापोली तालुका असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून नक्की त्यांनी काय आवाहन केलं आहे.
ग्राहक जागरूकता अभियान या उपक्रमाअंतर्गत आम्ही दापोली तालुक्यातले अनेक केमिस्ट इथे जमलेलो आहोत. या माध्यमातून, या अभियानातून आम्ही ग्राहकांना अशी विनंती करतोय की आपण ऑनलाईन औषधं खरेदी करू नका, डॉक्टरांच्या योग्य चिठ्ठीवरच औषधं खरेदी करा आणि कोणत्याही डिस्काउंटच्या भूल थापांना बळी पडून आपलं आरोग्य धोक्यात घालू नका. धन्यवाद.